एटीएमची पावती, बसचं तिकीट किंवा मॉलमध्ये आणि टोल नाक्यांवर मिळणाऱ्या गुळगुळीत पावत्या तुमच्या आरोग्यासाठी घातक आहेत. ऐकून तुम्हाला धक्का बसेल, पण या पावत्यांच्या स्पर्शातून तुम्हाला विविध धोकादायक रोग होऊ शकतात. विश्वास बसत नाही ना? चला तर मग बघूया औरंगाबादहून एक स्पेशल रिपोर्ट.
एटीएमचा पेपर हाताळताय? सावधान. बसचं तिकीट घेताय? सावधान. सिनेमाचं तिकीट विकत घेताय? सावधान. मॉलमधलं बिल चेक करताय? सावधान. अगदी नकळत पांढऱ्या रंगाच्या या पावत्यांना आपण स्पर्श करतो, पण या साध्या वाटणाऱ्या पावत्या धोकादायक ठरू शकतात याची तुम्हाला किंचितही कल्पना नसेल. आपण या पेपरला स्पर्श करतो आणि पाकिटात सुद्धा ठेवतो. मात्र औरंगाबादच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या रसायनशास्त्र विभागाच्या एका अभ्यासानुसार यासाठी वापरला जाणारा गुळगुळीत पेपर म्हणजे थर्मल पेपर शरीरासाठी धोकादायक असल्याचं सत्य समोर आलंय. ज्या गुळगुळीत कागदावर हे सगळं प्रिंट होतं त्या कागदातच कॅन्सरची बीजं दडलेली असतात. केवळ कॅन्सरच नव्हे तर वंध्यत्व, मेंदू, मज्जारज्जूचे आजार आणि आणखी इतर गंभीर आजारही या कागदाच्या संपर्कातून होतात.
थोडं जर तुम्ही बघितलं की थर्मल एनर्जी जसं प्रिंटर याला वरून देत आहे, आता आपण एक साधा असा एक्सपेरिमेंट जर केला की याला जर आता ही उष्णता या बर्नरची याला जेव्हा मिळेल तर तुम्ही वरती याच्यात बघू शकता की हा जो पेपर आहे हे बघा, हा जो काळा पडला तर हे जे केमिकल्स होते ज्या पद्धतीने अक्षर उमटलं त्याच पद्धतीने हे काळं जे झालेलं आहे हे अक्षर उमटल्यासारखंच आपण याला समजू शकतो. म्हणजे काय की थर्मल एनर्जी जेव्हा याला किंवा एनर्जी जेव्हा याला मिळते तर त्यावेळेला काय होतं की अशा पद्धतीने हा कागद काळा होतो.
ही बिलं, पावत्या आणि तिकीट देण्यासाठी ज्या यंत्राचा वापर केला जातो त्याला थर्मल प्रिंटर आणि त्यासाठीच्या कागदाला थर्मल सेन्सिटिव्ह पेपर म्हणतात. हा कागद वजनानं हलका आणि कमी खर्चिक असल्यानं त्याचा वापर झपाट्यानं वाढतोय. मात्र या कागदाच्या कोटिंगमध्ये मानवी शरीरावर घातक दुष्परिणाम करणारी रसायनं म्हणजे बीपीए वापरण्यात येत असल्याचं समोर आलंय. बीपीए म्हणजे बायस्फेनॉल हे एक औद्योगिक रसायन असून काही प्लास्टिक आणि रेझिन उत्पादनासाठी एकोणीसशे साठ पासून वापरलं जात आहे. बीपीए सोबतच थर्मल सेन्सिटिव्ह पेपरच्या कोटिंगमध्ये ट्रायलिन मिथेन थॉलेट किंवा फ्लोरन हे ल्युकोडाय, बायोस्फेनॉल ए बीपीए आणि bisphenol B B P S, zinc salt हे डेव्हलपर, इथेन, बेन्झिलोक्सिनाथिलेन हे सेन्सिटायझर्स आणि स्टॅबिलायझर्स हे घटक असतात. यामुळे स्तन आणि पौरुष ग्रंथीचा कर्करोग, शुक्राणूंच्या प्रमाणात घट, पुरुषांचा मूत्रमार्ग आणि प्रजनेंद्रियाची असामान्य वाढ, महिलांमध्ये अकाली लैंगिक प्रौढत्व, मेंदू आणि मज्जासंस्थेच्या समस्यांमध्ये वाढ, अकाली स्थूलपणात वाढ, मधुमेहाची लागण आणि रोगप्रतिकारक क्षमतेमध्ये घट अशा आजारांची लागण होण्याची मोठी भीती आहे.
पाच सेकंद जर आपण हा कागद हातामध्ये घेतला तर आपल्या फोर फिंगर्समधून जवळपास एक म्युजी एवढं बिस्फिनॉल आपल्या ट्रान्सडर्मल मेकॅनिझम थ्रू आपल्या हातातून शरीरामध्ये जाऊ शकतं. ह्याच्यामध्ये आपल्याला न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम्स आहेत किंवा रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचे प्रॉब्लेम्स आहेत किंवा इवन इम्युनो मॉड्युलेटरी ज्याला म्हणतो की म्हणजे प्रतिकारशक्ती जी माणसाची आहे असे आहेत, काही कार्सिनोजेनिक त्याच्यावरती सापडलेले आहेत. तर असे विविध प्रकारचे जे दुष्परिणाम आहेत या केमिकलचे असतात.
बीपीए रसायनांचा गर्भवती आणि स्तनदा मातांपासून बाळांना धोका होण्याची जास्त शक्यता असते. जगातील अनेक देशात या पेपर वापरावर बंदी आहे. California, France, Denmark, Sweden, Maryland, Washington, New York, Canada, Minnesota या देशांनी हा पेपर दूर करून बीपीए फ्री पेपर वापरण्यास सुरुवात केली आहे. मात्र आपल्या देशात या पेपरमुळे होणाऱ्या त्रासाची माहितीच नाही. त्यामुळे निदान यापुढे तरी हा पेपर हाताळताना सावधानता बाळगण्याची गरज आहे. Vishal Karole, Zee Media, Aurangabad.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.